कॅटरिंग व्यवसायात यशस्वी झालेले एक मराठी यशस्वी उद्योजक राजेश लहू नार्वेकर. दादर पश्चिम येथे राहणारे राजेश लहू नार्वेकर हे गेली 35 वर्ष कॅटरिंग व्यवसायात कार्यरत आहेत. सुरेखा कॅटर्स या नावाने सुरू झालेला त्यांचा व्यवसाय आज मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईपर्यंत पोहोचला आहे. मेहनत, जिद्द आणि ग्राहकांचा विश्वास यामुळे या व्यवसायाला भक्कम उभारी मिळाली. राजेश यांचा जन्म 2 मार्च 1966 रोजी झाला. वडील लहू नारायण नार्वेकर आणि आई सुरेखा यांनी कष्टाने शिक्षण दिले. दादर येथील भवानी शंकर रोडवरील नगरपालिका शाळेत प्राथमिक शिक्षण तर ज्ञानोबा रात्र शाळेत 10वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर काही नोकऱ्या आणि छोटे व्यवसाय केले. मात्र स्वतःचा मार्ग शोधण्याची ओढ त्यांना कॅटरिंग क्षेत्रात घेऊन आली. सुरुवातीच्या काळात अनेक अडचणींना सामोरे जावे लागले, परंतु चिकाटीच्या जोरावर त्यांनी व्यवसाय वाढविला. 25 वर्षापूर्वी CKP हॉलमध्ये मिळालेली मोनोपॉली त्यांच्यासाठी मोठा टप्पा ठरला. आज त्यांच्या सुरेखा कॅटर्स कंपनीला विविध हॉल्स तसेच BKCमधील नामांकित कॉर्पोरेट इव्हेंटसाठीही ऑर्डर मिळतात. ग्राहकांच्या आवडीनुसार मेनूत बदल करणे, दर्जा आणि किफायतशीर दर ही त्यांची खासियत ठरली आहे. समाजाशी नाळ जोडून ते अनेक संस्था आणि मंडळांना महाप्रसाद भंडारा पुरवतात. तसेच बालमित्र नवरात्र मंडळ दादर येथे खजिनदार म्हणूनही काम पाहतात. त्यांचे बंधू मिलिंद नार्वेकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सक्रिय आहेत. मूळ कोकणातील असलेले हे कुटुंब सध्या दादर येथे स्थायिक झाले आहे. कुटुंबाचे सहकार्य आणि स्वतःची मेहनत यांच्या जोरावर राजेश नार्वेकर यांनी कॅटरिंग क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे.